नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आता राजधानीतील लाडक्या बहिणींना मिळणार रुपये दोन हजार पाचशे, तर महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना किती रुपये मिळणार? तर आता उद्या दहा मार्चला बजेट आहे महाराष्ट्र राज्याचं आणि या बजेटमध्ये नेमकी लाडक्या बहिणींसाठी तरतूद होणार आहे की नाही, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर नेमके आता इथून पुढे किती पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, आर्थिक दुर्बल घटकातील महिलांसाठी दिल्लीत महिला समृद्धी योजना लागू केल्याची घोषणा मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी शनिवारी केली. या योजनेत संबंधित महिलांना मासिक अडीच हजार रुपयाची मदत थेट बँक खात्यावर दिली जाणार आहे. शनिवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत यासाठी पाच हजार शंभर कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आली. योजनेच्या या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्री गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. यात कपिल मिश्रा, आशिष सूद आणि प्रवेश वर्मा यांचा समावेश आहे. नोंदणीसाठी लवकरच एक पोर्टल देखील लॉन्च केले जाणार असून यात योजनेशी संबंधित अटी व शर्ती नमूद केल्या जातील. या माध्यमातून महिला सुरक्षा समृद्धी साधण्याचे राज्य सरकारचे लक्ष आहे. आणि लाडक्या बहिणींनो, यासाठी जी काही आश्वासने दिलेली होती दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये, तर ती आश्वासन पूर्तता करण्याची तयारी दिल्ली प्रशासनाने आता घेतलेली आहे. त्यानुसार गेल्या महिन्यात झालेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत जो काही प्रचार करण्यात आलेला होता, तर भाजपने जाहीरनाम्यात महिलांना मासिक अडीच हजार रुपये मदत देण्याची घोषणा जाहीरनाम्यात केली होती. पूर्वी सत्तेत असलेल्या आम आदमी पार्टीने एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. या योजनेच्या माध्यमातून भाजपने आखलेली रणनीती यशस्वी ठरली आणि विधानसभेत भाजपला सत्तर पैकी अठ्ठेचाळीस जागावर विजय मिळाला होता. या माध्यमातून सत्तावीस वर्षानंतर भाजपने दिल्ली सत्ता मिळवलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, दिल्लीमध्ये सत्ता मिळवण्यासाठी भाजपला शेवटी लाडक्या बहिणींचा आधार घ्यावा लागलेला आहे आणि लाडक्या बहिणींना दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये जी काही आश्वासन दिलेली होती की लाडक्या बहिणींच्या खात्यावर आम्ही जर निवडून आलो तर पंचवीस रुपये दरमहा देऊ, तर अशा प्रकारची नवीन योजना सुरू करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं होतं आणि त्यामुळे लाडक्या बहिणी भाजपच्या पाठीशी उभा राहिल्या आणि त्यांनी भरघोस मतांनी भाजपला मतदान केलं आणि भाजपचा दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये विजय झालेला आपल्याला दिसून येईल. तर लाडक्या बहिणींनो, हीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सुद्धा झालेली होती. महाराष्ट्र विधानसभा दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये जी काही महायुतीकडून आश्वासनं दिल्या दिली गेली होती की लाडक्या बहिणींना आम्ही जर पुन्हा सत्तेत आलो तर लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयावरून त्यांचं जे काही मानधन आहे, लाभ आहे, तर तो एकवीसशे रुपये दिला जाईल. तर अशा प्रकारची आश्वासनं महायुतीच्या सर्वच नेत्यांनी, म्हणजे त्या काळचे मुख्यमंत्री eknath shinde, त्यानंतर ajit data पवार, त्याचबरोबर देवेंद्र fadanvis यांनी दिलं होतं. तर लाडक्या बहिणींनो, आणि अशा प्रकारची तरतूद आता विधानसभेचं जे काही बजेट अधिवेशन आहे तर त्या बजेट अधिवेशनामध्ये होण्याची शक्यता होती आणि ते बजेट अधिवेशन सध्या सुरू झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये आणि उद्या महाराष्ट्र राज्याचं बजेट पब्लिश होणार आहे आणि अर्थमंत्री म्हणून ajit data पवार हे बजेट पब्लिश करणार आहेत. तर त्यामुळे या बजेटमध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार का, त्यांना जे काही आश्वासन दिलेलं होतं महायुतीने तर त्या आश्वासनाची या ठिकाणी पूर्तता होणार की नाही, तर ते पाहणं गरजेचं आहे. कारण दिल्ली विधानसभेमध्ये लाडक्या बहिणींना जे काही भाजपने आश्वासन दिलेलं होतं की लाडक्या बहिणींना आम्ही सत्तेवर आलो तर दर महिन्याला पंचवीस रुपयाची मदत करू किंवा पंचवीसशे रुपयाचा लाभ देऊ, त्या पद्धतीनं त्यांनी आता दिल्लीमध्ये योजना सुरू केलेली आहे आणि लाडक्या बहिणींना या योजनेचा अडीच हजार रुपयाचा हप्ता आता ते इथून पुढे देणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला हे पाहणं गरजेचं आहे, उद्या जे काही बजेट अधिवेशन, उद्या जे काही बजेट पब्लिश होणार आहे तर त्या बजेटमध्ये लाडक्या बहिणींच्या जो काही लाभ आहे पंधराशे रुपये, तर त्याच्यामध्ये वाढ होऊन तो एकवीसशे रुपये होणार की नाही, आणि जर झाला नाही तर लाडक्या बहिणीने जर गव्हर्नमेंटवर प्रेशर आणलं तर निश्चितच गव्हर्नमेंटला तो लाभ पंधराशे वरून एकवीसशे रुपये करावा लागेल. तर त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आपली बाजू उचलून धरा, तरच आपल्या खात्यावर हे पंधराशेचे एकवीसशे रुपये होऊन जातील. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट आणि दिल्लीतील लाडक्या बहिणींना जर पंचवीसशे रुपये मिळत असेल तर महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना पंचवीसशे का नको आहे, त्यांना सुद्धा हा लाभ मिळावा आणि त्यांच्याही लाभामध्ये ही वाढ व्हावी अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. तर बघूया आता महाराष्ट्र शासन लाडक्या बहिणींना किती प्रमाणात न्याय देतो. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.